हो, आमचे रस्ते कधी होतले हो? सरपंच लिहत काय उद्यापासून?
उद्यापासून. उद्यापासून.
आमका माहित नाही, आताच्या आता रस्ते हो गोय आमचे. या या तसाच ठेवलास.
तुम्ही चेअरमन आहात ना? हे आमच्या कशाक नेता तुम्ही?
काय लोकांचा आया, नैसर्गिक आया. नमस्कार मंडळी, शुभप्रभात. तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. सकाळी सकाळीच सकाळीच मधलं आता दहा वाजले आहेत आणि आम्ही आताशे उठता, म्हणजे साडेनऊ वाजता उठला आणि आता आम्ही कोपऱ्यात जातो खाली माळ्यात. तर काल हे क्रिकेटचं मैदान करत होते, ग्राउंड आखत होते, त्याच्यासाठी काल गेले. आणि त्याच्यानंतर तरी ते का काकांनी सांगत होते की नको जाऊ, ऊन खूप लागतं, तुमका नाही जमणार खणाक. तर आपल्या भाषेत खणाक गेले आणि एक दोनच पिकावा मारले आणि असते लगेच पाठी येले आणि माका म्हणतात की ट्रॅक्टर घेऊन चल, आमका खणाक जमत नाही. तर मग आम्ही शुभमला सांगितलं आणि शुभ शुभमने त्या खणान दिला ना काल. आणि त्याच्यानंतर आज परत जरा त्या खणलेला ना तर प्लेन करूचा मैदान, म्हणजे त्याका चेप देऊचो. तर म्हटलं मी चेप देईन, वैष्णवलांनी सांगितलं, तर त्याबद्दल तुम्ही माका काय देतालास? तर मी त्यांना एकच सांगितलं की जर मी मैदान तुमचा व्यवस्थित करून दिलं आहे तर माका चारा बरा निवडूक मदत करायची. आणि त्यानुसार आता आम्ही मैदानात दिला, त्यांनी बोलले पण आम्ही चारा बरा तुका निवडून देता, पण आमचं मैदान करून दे. माझ्या पाठीमागे मैदान आणि तर माका वाटता म्हशी येऊन बसलेले वाटता. <laughs> बैल इल्ले काय सकाळी? तर माका आंघोळ पण करू दिलेली नाही, डायरेक्ट घेऊन इले. <laughs> मैदानाची काय वाट लागली आहे बघा. <laughs> हम्म एका चेप देऊचा. हे वाटा वाटा म्हशी येऊन बसलेले सगळे पाय, हे बघा बैल इल्ले, म्हशीचे आहेत रे. म्हशीन वाट लावल्यान. एक तर काल पाणी आणून आणून दमले आहेत, काल व्हिडिओ करू होतो. <laughs> चला तर हात लावते आधी सांगतो, देतालाच ना चारा बरा गोळा करू.
अरे होय रे.
होय नय, नंतर पलट चाल आमचा माहित नाही, खानान घालीन परत येऊन नाही असत. <laughs> समोर दोन म्हशी आहेत आणि तकांना दोन रेडे येतात. <laughs> पटपट आणा, तुम्ही मैदान केलास काय ते परत येतले.
प्रश्न टाकाच बसले आपण दिवस.
हय, राखा कोण बसतला मैदान केल्यानंतर? काय
नेऊक लागे.
व्यवस्थित डाव. अजून तीन वेळा चेप देऊचो बघ मधी, समजला ना? तीन वेळा. आणि हका ना कोण लाई हम्म तका ना लाव. अरे हाय काय गरज ना आधी. हे साईडचं झाडून घ्या इलाज काय संध्याकाळी. हे साईडची माती आहे ना ती सगळी व्यवस्थित झाडून घ्यावा, समजला? साईडची माती सगळी झाडा, त्याच्यानंतर शेणाचा पाणी करा आणि आडवं चोप द्यावा. आणि हे बारीक खड शेणाचा पाणी.
त्याचं पाणी जाऊ नको हा खय.
हा <laughs> गो जाऊ नको का, हेच काय ता खावा आणि बसा. तरवारांका किती आता जाऊया
संध्याकाळी
संध्याकाळी ना? आणि संध्याकाळी चोप कोण द्या त्याला? घेतलाच नाही एक एक सामान. आता व्यवस्थित घरात चला, ऊन लय लागता.
ते लावूया दोन.
चल काय नको येत नाही आता म्हशी, नाही तर सुशांतला राखाक ठेवाय.
ए ते मुंबई
हा मुमली मागितलाय.
मुंबली.
नाही रे बाई, तू लेबे.
काय खेळत
काय मेले
झाला.
काय खेळत
मागाचा म्हणून मागत.
तो राडा गेलो आता तो गपरो बाबा.
याच्याकडे बादशा
वेदबाई मुंबईला चाललाय.
तो बघ ह्याच्याकडे शैलाकडे शैला उडी रे फा.
ए मेल्या वैष्णवा उठ.
असून दे, रडलास तू. अरे गप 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 गप, एकदाच नाही तर आम्ही अशा एकदाच पिसू मग.
ए डोळे मोठे झाले, डोळे मोठे झाले, आता मार्के होतले.
हा. एकदाच पिसू मग आम्ही पण.
माका वाटलं हे बजाव ना मागतो याच्याकडे राणी आणि होती.
तसे मी कशी उमालीन मुंबरी आठ्या सातत्या चौक्या तिरक्या.
हो झालं.
कशा
वा, पडले.
ए चल चारा बोरा गोळा.
आणलं पिशवी आणलं? हम्म तर त्याचं पिशवी घेऊन ये. काय?
आम्ही नाही येतो.
हम्म
एक मेंबर पाठवलोय.
हे तेजा एका होल मारूया आणि काजी बाजूया काय?
शी हात बघ.
वगैरे बॉटलची केस बघा.
हे चल दाखव. ए वेदू चला चला ते का वडा ये वडा तुम्ही राडा नाही का. हा सकाळी सांगितलं मैदान करून दिलं आणि मी चारा बरा करून दे. नको नको राडात नको नको उगाच नंतर नाटका करीत मारल्यान म्हणून इज्जतीत चल.
नाही येते.
सकाळी काय सांगितलं?
नाही येते.
हा
नाही येते मी.
नाही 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 चल सारूचा उचल ते का ते चारा बरा गोळा करताना ते ठेवूया त्या का वाटेर.
अजिबात नाही.
तो आता राडान दाखवतो ना आमका. ये तुझं सोड त्या काही फक्त एवढं घ्या तू येतं की नाही?
नाही.
नाही ना गावशील. चल चल वैष्णव राहून दे का बघूया
गावात हात गेलेला मी.
का पाण्याची बॉटल घेऊन ये येताना. चल नको मग राहता. हा थांबला चल तू ये वेदू चल ना आता काय नाटका करतो काय?
चोरन चोरून खातो.
याला द्यायचं नसतं ना तुला.
मनू
आमका कोणाका देवचा नव्हता.
चोरून चोरून रायता खातत रायता खायतात काय? खोली येत ना रवा.
काय?
असं काय जानू? होय टोपा
लाज वाटा करी तुमका लाज.
गोता बाप्पा आला. ए थांब थांब थांब, माझ्या डोळ्यात गेला. अरे थांब थांब.
शी
अरे चल चल
घेतलं ना.
ए तू एक खालो.
नाही झालं, मी नाही.
मी पण नाही खाऊ का?
बरं जाऊन दे खाऊन दे.
ए तू दोन खालो.
लपान लपान रायता खातत. चले
बॉटल आहे बॉटल.
हम्म ती बस मी अरे पिऊ नको आता का.
सांगायचं
बस मी काय सांगितलं माहिती आहे ना, जे तू जेवढे गोळा करशील त्याच्यातले अर्धे माझे. हा ना आता विषय बदलायचा नाही, पलटी खायची. संध्याकाळचे आता जवळजवळ सव्वा चार झालेत आणि आता मी चारा बरा का बाहेर पडला चारा एक गोळा करू. तर माझ्या पाठी दत्तो आ, वेदू आ, नैतिका आणि वैष्णव आणि पुढे वैश या सॉरी अस्मी. सकाळी त्यांनी सांगितलेलं नाही जर मैदान केलास मैदान केलंस तर नक्कीच आम्ही चार बोरा निवडू घेतो. तर दत्तो जरा आळस करत होतो येवचा, मग त्याचे तंगडे धरून आम्ही वडत आणला होत्या का. येताना घ्यावे, येताना पिवी, आता नको
एक हा घेत नाही तो. अरे नको एक हा.
नको एक हा
एका कोण कोणा कोणतरी
पुरतली. चल तू चल.
झाड तुकच
काकाला घेऊन दे बाई.
हयच मला दमलास शे पोके ते.
हे बघा, हे बघ, हे बघ.
चल पुढे. परत ह्या विहिरीकडे गेलो होतो तर त्या वाकाल बघू नको विहिरीत.
वीर आटली मेले.
तू का ती बघून
बघ किती पाणी आता.
माका बघू माका बघू.
हे
वाटतं बघ तरी.
पाणीच नाही विहिरीत.
बघलं
चला,
मोटर लावलेली आपण एक आपल्या वाल्या लावली.
एक चारावर आहे ना, आणि या चारावरती म्हणजे मोठी चारावर आहे. चारोळे बघितलंस ना तर जरा टपोरे चारावर आहेत. हे बघा, साईज थोडी मोठी आहे यांची. आणि दुसरीकडे आहेत ते सगळे बारके आहेत. हे आपल्या गोळा करूचे आहेत. हय आता गोळा केला असता, पण हय मी आता काय थांबत नाही, कारण बाकीच्यांका ना तकडे उभ्या करून इलाय, कारण हे अडचण असल्यामुळे लहान मुलांका मी आणलंय नाही. म्हटलं आता मी बघून येते जागा व्यवस्थित हा की नाही ती. तर बघितले तर हे काय आता कोण शेती करत नाही, आणि शेती न केल्यामुळे काय सगळा कराड वाढला. शेती केल्याने असते ना तर हे सगळे कोपरे होते, मळे होते, हे शेती करायचे त्यामुळे. आणि ही शेती आणि ही शेती राजांची होती आणि गावात असायची तेव्हा करायची, आता कोण करत नाही. सगळा चराव वाढला, तिकडे हाक मारतात पोरगे. हाय का आपण थांबणार नाही. तकडे गेलोय मी. हे बघ चारावरा मापत, पण कसा अडचण आलंय ह्यांका नेना.
पिशी भरली.
अरे बाबा बघून इले फक्त ह्यांका.
चल जाऊया.
बघूया.
हे बघ
चला तर आपटा लागताला.
जाऊया चल काय ना.
तो वरतीच काय, अरे लहानच सगळी, अडचण किती या.
ते खाली पडले की झाडाला.
चच थंय जावे गवळ्याकडे. वा नानू चारा बरा गोळा करू की लाव. खय चारा बरा बघ ना तर खय. अहो लहान पोरगी आहे तो, भाकरात जाणार बरोबर नाही काय हाय ना. चल
चल आता नाही.
मागा पण
हे दत्त्या काय बघत.
तीच गाडी अरे.
<laughs> गवळ्याकडे येला. सध्या रस्त्याचं काम चालू आहे इकडे. चला निवडा
साफ केलं नाही.
निवडा, ज्या दिसतील त्या दिसतील. हे बघ पत्र हे करा व्यवस्थित लांब बाजू. हम्म मग काय हा मग पत्रेच्या बुडी आहेत, पत्रेचा इसकलास ना
फक्त उमरे जावले काय मॉप दिसतले.
काय नाही काय काय ह्या नाही होत उमले
बसतच नाहीत नाही कसले.
काय नाही.
कोण रे?
काका वाटलं किल्ला.
राजरत्न.
राजा
हा?
चल.
राजा
काय चाललास काय?
आता तुमचा वाद नाही राजा. चारा बोरा गोळा करायला आलेले मेंबर आहेत.
चाललास काय? हम्म नक्की गवताच्याच पायापडा गेलास ना?
आज बुधवार आहे.
चला जरा निवडू लागा. निवडा निवडा. वा बस.
प्रश्न माझ्या पाहिजे आणखी
ह्याच्यात काय ना पोक्या आता बघ, आधी आग फोडून बघ. वा
शैल्याचं ही बघ म्हणजे गोळा करून इकडे ते किती आणलं? शैल्याचं ही बघ शैल्या.
गो एक थंय जाऊया का सांगा यशाल?
उमलं चावलं.
अरे होय भरपूर हो.
ए गप.
बरं
उमले चावतात मी याचा काहीतरी दुसरं.
काय?
त्यांच्या असं नाही करायचा. व्हिडिओ चालू आहे.
माका पण येतं बोला, मी बोला.
हो एक कामा जानू
बघ फोडूचे सांगू नको.
बघ
नाही फोडूचा नाही.
पाचशे रुपये देता.
पाचशे ना यांचा सकाळी दत्तो काय सांगता काय माहित हा?
काय ते बघ.
झाला ऐक ना, झाला मैदान जेब जेवण झालो का फक्त सारूचा. आमच्याकडे पोरी मापत सारू.
थांब, तू वाचवत जाऊ का?
जा ना, घेऊन येऊ ना.
वैष्णव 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 बंद कर बंद कर बंद बंद
हा बरोबर बोललो.
दत्त म्हणता आमच्या वाडीत पोरी मापत सारू, आमच्या सारूची काय गरज नाही.
कर. केलंय. त्याच्या वाडीत आहोत, त्याच्या वाडीत, आमच्या वाडीत नाही आहोत. दरगो इकडे टाक.
ए नक्की. काय हो?
तुला तुझी वाडी खायची.
शाळेत जाताला फोंड्यात ता गो तनक्या सांगा जाऊया का ते पण ह्या थंय काय.
चल चल ना जाऊया. चला मोठी पण येतो कडे.
हा आणि मोठे पण चारा बरा होय खाली
आम्ही थांबा हका लय घाय करू नको.
आधी आईलेच निवडा आधी.
आम्ही जास्त
उमला चावला काय होता निव निवडत नाही तू. चल आयता काय पिशी भरा कवी आता घेच्यात
बघ नाही कमी झाले ना काही.
लोकांनी नि फुसा नेल्यावर आम्ही इला चारा बरा गोळा करू. आमच्या वाड्याकडे पण मस्त हा चारा बरे.
आशीर्वाद द्या.
गे निवड ना वेदू काय ता
निवारलाय ना चाला.
मी दिलो.
नको तू निवड.
जनू
ओ गब्बस नाही वाटणार.
पिशी फाटली अगो फाटली.
ए
अरे हो बघ.
कोण तो? हे बघ, हे असला नको निवडू हा, सांगतोय वेदू काय पण.
कसले
हे हे काय मातीचे दिसतात ना चॉकलेटी, तसले नाही निवडायचे, पांढरे आणि काळे निवडायचे फक्त.
धर हे बघ.
हा असेच निवडायचे, खराब ते वेदू. काय
संपला पाणी.
हे बघा, हे असे दाखव.
दही दे हातात रवत नसते तर दे.
कोणाच्या रवत असेल त्याने माझ्याच द्यावा.
आणि तुझे रवत नसले ती अगडी.
थांब ना, फाडशील ना पिशी. हे नैतिक घरात जा, नैतिक जा, जा ते घेऊन जा, जा मॉप निवडलंस.
ए नैतिकला घेऊन जा. पाणी पण
पाच वर्ष तर झाले.
हा जा, जावा यार, हे यार जा. आणि शान भेटता का बघा वाटेत, सारूचा ना मैदान त्याच्या मागचं कशा की ह्याच्यात ना पिशी काय एवढा पुरताला काय?
पिशवी दे शान भरून घेऊन जातो.
जावा जा थय बघ, जा पिंक्याकडनं घे.
अरे पिशवी दे, मग हातात ना घेऊन जा.
हे तकणाच्या रस्त्यांचं अस्मी आडव्या येता मग सगळा काहीच दिसत नाही पुढे.
नैतिकची पिशवी सकाळी उठतच नाही रे.
कसलो मुटको मारल्या.
हं, हातावर बस.
हे पाय देऊन जातात ना रे, मस्त होती.
गप म्हणू.
लव अगं हुमलेश्वरी
कारण बोला काय ता बोलून घ्यावा आजचो लास्टचो दिवस.
कारण
म्हणजे कोणाचो
तसा नाही रे, व्हिडिओ व्हिडिओ करतोस ना म्हणून म्हटलं आजचो लास्टचो दिवस तुझं नाही.
कोणाचो लास्टचो? म्हणजे माझं लास्टचो दिवस
ए, मी चालले घरात.
काय हो? हो आमचे रस्ते कधी होतले हो? सरपंच लिहत काय उद्यापासून?
उद्यापासून उद्यापासून
आमका माहित ना, आताच्या आता रस्ते हो गोय आमचे. या या तसाच ठेवलास काय लोकांचा आया नैसर्गिक आया.
तुम्ही चेअरमन आहात ना? हे आमच्या कशाक नेता तुम्ही?
हा <laughs> चल खय.
नाही इकडे बाहेर पडा.
हा हा रस्त्याचा हो काय का आधीच सांगतोय.
चालली खरं करे भांडर.
माका पण दे ना गो फोडून, जानू माका फोडून दे.
सांगितलं नाही.
हो
काय मिळालं तुमका एक घ्या फुटत नाही या.
त्यांच्या कपाळात बसत माका मार
दे
घेतलंच नाही ना.
दे आज तरी चालशाल तुम्ही. ग चाल ना.
पायाबुडी बघत चला, समज ना सगळा कराडा.
हो का, आम्हाला माहितच नाही.
अगो एकदा
म्हणूनच सांगतोय तुला माहित नाही तर मग बोलू नको.
तुझ्या मुंबईतून येलो गो.
अस्मी पायाबुडी बघ, अंडी दिसतील कोंबडीची.
हे मेले ह्या बघ, खरोखर अंड्याचा ह्या भेटला.
हात लावू नको ते.
पक्षीचा आता चालतास ते सरळ तरी चालत.
हो.
ये बाय अंडे फोडशील आणि येत पाटणा.
गप गप गप,
चालेल.
सायलेन्स. इधर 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 आओ.
जा जा.
माका सांगताय चारावर आहात काय?
येऊ काय बोल
याय नको येऊ, आम्ही निवडतले आता.
काय बोलतेस तू?
चारावर भारी आहेत ना होय?
मग आपण एवढं जायचो पहिले
मग मग माका माहिती आहे भूषण असायचो तेव्हा पिकी होती होय.
गाडी घेऊन. ती खाऊक लय मजा येईल.
अजून पिकली नाही. झाला इला मधी होय,
नाही तर काय सगळे आपल्या हाता.
निवडू का देत ना दुसऱ्या.
हुमलेश्वरी.
हे बघ पायाबुडी बघ, त्या पायाबुडी बघ.
अस्मी खरोखर पायावर दगड मारतले, तंगी तर हळूच मारलाय ना.
हो
मग तुझं पाय मी देतो.
हा मग गप्पा बस ना.
मारा ना एकमेकाच्या तोंडावर धोंडे.
हो तुझा का तुझा का आम्ही यार
SM Malvani करायला.
ऐते ऐते उडावतात बघ, चारा बरा घे ना. वाका खा येत आहे का? खा, अडकला ना, खा. दमलं दमलं
मग
म म्हणा,
मग पूजा कधी बसलो गो?
म म म्हणा काय.
ए, उद्या पूजा.
उद्या म्हणायचंय
मम्मा आणि काय म्हणे पिंक्या इकडे, पिंक्या इकडे.
उद्या पूजा. होय गो.
मम्मा म्हणा.
आम्ही कुठे बोल
म्हणजे मेला निवडा निवडा. अस्मी किसार अस्मी नको अस्मी गप नाही मॅडम.
थांब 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 थांब, नको अस्मी नको. अस्मी सगळ्या पिशेतल्या गाडी ना सांगतोय, दे दे का.
अस्मी अरे मेलास रे माझी म्हणजे आहे लवकर.
ये. चिरागाच्या बॉडी
थांब, तू जाताना सगळे घालताना
काढते बाहेर बाय.
उकडी करतोय बघ. अस्मी मेला घेतलाच ना.
थांबे अस्मी, मस्करी करू नको, दे ना.
अरे सगळे आपले हे करतो नाही तर काय.
तुझ्या घेतला तर तू रडशील ना.
अरे मग उडवली सगळं, आम्ही थोडी चांगली उडवायला.
पण तू थांब देतोय, थांब जानू, तुका दुसरी पिशवी देतोय. जानू ही घे,
हा हा दे दे बोडा.
जानू ही बघ चांगली मजबूत हा.
अरे संजय मैंने मस्त रे नको.
थांब, मी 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 वरतोय. थांब थांब, काठी लागले. चारा बरा गोळा करतात आणि समोर सगळे लाकडा गोळा करून गेली आहेत. म्हणजे घराकडे दाखवू का आम्ही लाकडा गोळा करून गेला. आता कॅमेरा बघून पळत.
नाव घे, नाव घे.
काय नाव ग कमा.
नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
हे बघा, ही लाकडा थय आणि हय गोळा करून ठेवले नाही. भारो होऊन दे, करा करा गोळा करा. चारा बरा नाही ती नाही.
गु
दिसलास खय पळतात मरो. एका टायमिंगची चूल पेटात लोक. ही पोपटाची फळं खावा ना.
भारी लागतं.
खायची.
मी पण नाही येऊन खाय.
चुकून एका वळणावर.
काय पण कधी पण गाणं पण तुका आठवतं रे.
जानू चल, नको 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 चल.
हम्म.
स्वतःवरती खाऊन झालं.
गोड आहे.
गोड मग नको खाव.
गप्प असतं.
अरे बरणी गेली या त्याच्या ह्याच्यात तोंडात.
तोंडात ना
तुला काढू.
चावतो लो काढला होता.
ओ मग मेल्या.
गाण्याका सांगू ही काढू.
हे थांबलो आता मेल्या अंगावर ये रे.
काय
अंगारी हो त्याच्या तोंडात.
त्या काय दिसत नाही गो. थांब, त्या काढू गो ही बरणी.
आता तू काढता की
शुभमला फोन करू गो.
बघ येतं. तिकडे जातो.
तो पळता आमका बघू ना. त्याका धरायचो कसो, दोरियन धरू गो.
दोरी
नाही समोर बघतास ना, त्याच्या डोक्यात बरणी गेली आहे, ती काढू गो. मागे पण त्या दिवशी पण असंच गेली ती. मग गाण्याकान काढल्या दोरी बांधान. जेवढं आम्ही त्याच्या पाठीला चालव तेवढं तो पळतलो. त्या गपचूप रात्रीचं धरू गो. कोणाचं देव?
म्हणून
मंग्याचो तो.
हा खरा पांढ्या जातो ना.
त्यांचं
मेल्या करवंद पिकली.
मारू घेता मग.
होय होय, इलाव इलाव तुझ्याकडेच पाणी घेऊन
चला
तुझ्याकडे जाता.
जाता.
थकलो मी.
हो किती तू कष्ट केलेस ना.
गेला गो जान म्हणू.
<laughs> गो ही हय लाकडा होती ती कशा खाण्याची?
आणि एवढा कशा सीन मोडलंस मग? काय मेलं पण
हो उद्या पूजा आता घे तुझ्याकडे त्यांच्याकडनं.
धर धर
तुमच्यासाठी आणल्या मी हो मग लाकडं आणल्या मी हो.
काय
बारे तरी सांगायचे मोठे मोठे.
बांधतली
गो ताई मनगेन तुझ्यासाठी आणले ना.
लाकडं आणले आणि ती मो काय हो.
दे
ही का ही मापत हेली घेऊन जायची दोन दोन.
ही होय तर उद्या या रे, उद्या यावा म्हणतोय सगळ्यांनी.
<laughs> काय हो हम्म.
थंड नाही अगो पोरांनो, फ्रीज
नाही आमका थंडच पाणी आहे, त्याशिवाय पिणार नाही आम्ही.
बर्फ हा फ्रीजर मध्ये तसाच वसा.
तो कपाळावर ठेव जाण्याच्या.
हो नाही का?
<laughs>
खय गेलाच खय रे?
चारा बरा गोळा करू आताची चारा होय सपली ना
नाही तर का आता उलगले आमच्या बारक्यानं आणून घाल.
तरी आम्ही आणली, एवढी एवढी आणली.
किती काय म्हणतो हय तेवढी
नाही तर काय करणार, पत्तेर इस्कून इस्कून किती गोळा करणार.
हा हे भारीच आहे.
<laughs>
का बघूया काय ती आता उद्या आता
किती जण?
म्हणजे
नऊवारी नेसवतात ना
ए काय आहे उद्या?
कोणाक कोण
आमका उद्या ही
कोण कोची जण आहात
ही नेसवत
हेंका हेंका ऑर्डर दिलेली हा.
तुम्ही? किती जण आहात तुम्ही?
बघूया आता ते हॉलवाल्यात हा
तुमका साडी नेसू घेता.
हो.
लाकडं गोळा करत होती.
<laughs> लाकडा गोळा करत नाही काढलंय मी तुमचं लाकड.
मेलो.
आता आता काढते. हा गो लाकडवाल्या आई
पहिलाच नाही तुझे काहीतरी कर.
पैसे नको नको.
काय लोकांनी पोरा येतो
वा
मारी पांढरं बस बरोबर बस
काय त्या का उठवलास, घाबरलो तू. हट नाही तर काय.
मी मी एकदा.
आम्ही चुकी नाही त्या काय तो.
घराडे लाव आणि प्रत्येकाने आपापली चारबारा घरात घेऊन गेली आहेत. ती इलीत नाही येत, ते आता येतात की का. तसं पण जाणून पत्तेर गोळा केले. अगोदर आम्ही लहान असताना लय फोडायची नाही. ही आणल्यानंतर धुवची असतात चांगले, धुतल्यानंतर सुकूची असतात दोन दिवस.
अगो
काय मेला
ये मग पोडी.
जे दाखवत आहे तुम्ही फोडते पटपट.
नाही.
ओली घेऊची नसतं काय दाखवते बघ.
हातावर बसतात ती अर्धी.
हात
नाही बघ.
हम्म
हे ह्या काय?
अरे खाऊ काय ते. तर मंडळी असं होतं आजचा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ. व्हिडिओ कसं झालो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. आणि आता इलेले चाराबारा आम्ही दररोज संध्याकाळी टाइमपास पण अगोदर चाराबारा फोडायचे, तर आता घेऊन येईल. आणि सध्या चाराबारा आता संपलीच, म्हणजे सीझन संपतच येलो, त्याच्यामुळे आता जरा जरा ते फोके गावतात. चला तर मग.